एवढे लाख मुलाचे उमेदवार आपल्याला जे मिळालेले आहेत त्याचं श्रेय किरीट सोमाया जात। यांच्याकडे जातं मग किरीट सोमाया यांना प्रचार करायला यांचा आपण लावा त्यांना आता यशवंत जाधवांच्या रवींद्र वायकरांच्या सतरंजा घालण्याचं आणि सतरंजा उचलण्याचं काम करावं लागणार आहे त्यांच्या पाठीमागे झेंडे फलक मिरवत नाचवत फिरावं लागणार आहे ज्या उमेदवारांवर शिवसेनेत असताना किरीट सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते मग ते रवींद्र वायकर असतील यशवंत जाधव असतील यामिनी जाधव असतील यांच्यावरती प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि ह्या आरोपांमध्ये त्यांना अटक करा त्यांना आत टाका भ्रष्टाचारा मी खपवून घेतला जाणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना आज जावंच लागेल अशा प्रकारच्या वल्गना हे किरीट सोमय करत होते पुन्हा किरीट सोम्याने नुकतंच सांगितलं आहे की मी जे काही केलं होतं त्याला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला होता पक्षाच्या सांगण्यावरनं हे केलं होतं रवींद्र वायकर भ्रष्टाचारी असताना देखील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी त्यांना पक्षात घेतलं शिंदे गटात घेतलं यशवंत जाधव जशी चौकशी सुरू झाली तेव्हाच शिंदे गटात पळाले ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप केलेल्या लोकांना काल लोकसभेची उमेदवारी दिली म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा भ्रष्टाचार महायुतीतला सगळ्यात मोठा पक्ष जो भारतीय जनता पक्ष आहे यांना मान्य होता का याच्यातलं नेमकं खरं काय आज त्यांना उमेदवारी दिलेली आहे उमेदवारी देताना भ्रष्टाचार हे त्यांचं मेरिट आहे की नाही हे त्यांनी सिद्ध करावं किंवा सांगावं लोकांना आणि आज आपल्यामार्फत मी मागणी करतो आहे भारतीय जनता पक्षातर्फे आपण सतत स्वच्छ असल्याचं पार्टी विथ डिफरन्स असल्याचा डंका वाजवत असता आणि किरीट सोमयाने तर स्पष्ट सांगितलेलं आहे की मी जे काही केलं ते भारतीय पक्षाच्या जनता पक्षाच्या आदेशावरनं केलं म्हणून माझी भारतीय जनता पक्षाला कडे मागणी आहे की ह्या सर्व उमेदवारांचं मग किरीट सोमया आपले रवींद्र वायकर असतील यामिनी जाधव असतील राहुल शेवाळे असतील या सगळ्यांचा प्रचार प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांची नियुक्ती आपण करणार का आणि ती करावी अशी माझी विनंती आहे कारण किरीट सोमयामुळेच हे आपल्याला मिळालेले उमेदवार आहे एवढे लाख मुलाचे उमेदवार आपल्याला जे मिळालेले आहेत त्याचं श्रेय किरीट सोमय्या यांच्याकडे जातं मग किरीट सोमाया यांना प्रचार करायला यांचा आपण लावा आणि किरीट सोमय्यानी हे कसे स्वच्छ आहेत हे महाराष्ट्रातल्या जनतेला समजून सांगावं आणि दुर्दैव आहे की जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते इतके वर्ष पक्षाची प्रामाणिक सेवा करत आहेत त्यांना आता यशवंत जाधवांच्या रवींद्र वायकरांच्या सतरंजा घालण्याचं आणि सतरंजा उचलण्याचं काम करावं लागणार आहे त्यांना विजयी करा म्हणून घोषणा द्याव्या लागणार आहेत त्यांच्या पाठीमागे झेंडे फलक मिरवत नाचवत फिरावं लागणार आहे सुनील तटकरे असतील अजित पवार असतील सुनेत्रा पवार असतील या सगळ्यांवरती केले असतील पण आता मी तर केवळ आता हे शेवटच्या टप्प्यातली निवडणूक आहे किरीट सोमायांना मोकळं ठेवलेलं आहे मला तर असं वाटतं की एवढ्या वर्षाची त्यांची मेहनत होती विरोधी पक्षांना छळण्याची किमान त्यांना त्यांच्या भागातनं उमेदवारी मिळेल असं मला वाटत होतं माझी अपेक्षा होती की त्याला तिकीट मिळायला पाहिजे पक्षाची प्रामाणिक सेवा तो करतोय असं तो नेहमी सांगतोय तिथे देखील त्याला वा म्हणजे फक्त त्याला वापरून फेकतायत का हा देखील निमित्ताने प्रश्न निर्माण झालेला आहे पण किमान मुंबईच्या जरी लोकांचा प्रचार प्रमुख त्याला करावं कारण ग्रामीणमध्ये त्याचं कोण ऐकेल नाही ऐकेल माहीत नाही पण मुंबईत त्याचं ऐकणारे लोक भरपूर आहेत त्यामुळे त्यांना प्रमुख करावं अशी माझी मागणी आहे